Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
भर दिवसा पुन्हा कोतवाली पोलिसांना चोरट्यांची घरफोडी करून दुसरी सलामी. भर दिवसा फ्लॅट फोडला, रोख रक्कम दागिन्यांसह 7 लाखांचा ऐवज चोरी. गुजरगल्ली येथील घटना. मागील आठवड्यात काही दिवसांपूर्वी पोलीस अधिकाऱ्यांची घरफोडी भर केडगाव भागात दिवसा करण्यात आली होती. ती घटना ताजी असताना पुन्हा नगर शहराच्या मध्यवर्ती भागातील गुजरगल्ली येथील आनंदवन अपार्टमेंटमधील दुसऱ्या मजल्यावरील फ्लॅट अज्ञात चोरट्यांनी भर दिवसा फोडून 11,000 रोख रकमेसह सोन्याचे दागिने असा एकूण 7,09,250 रुपयांचा ऐवज चोरून नेला. ही घटना शुक्रवार दिनांक 24 मे रोजी दुपारी 1 ते 2 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी विशाल चंद्रकांत गांधी, वय वर्ष 51, राहणार आनंदवन अपार्टमेंट, गुजर गल्ली, नगर यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. गांधी यांचा आनंदवन अपार्टमेंटमध्ये दुसऱ्या मजल्यावर फ्लॅट आहे. अज्ञात चोरट्यांनी शुक्रवारी दुपारी 1 ते 2च्या दरम्यान फ्लॅटचा कडीकोयंडा उचकटून घरात प्रवेश केला. घरातील सामानाची उचकापाचक करून घरातील 11,000 रुपयांची रोख रक्कम तसेच 1,80,000 रुपये किमतीच्या 60 ग्रॅम वजनाच्या सोन्याच्या बांगड्या, 1,50,000 रुपये किमतीचे 50 ग्रॅम वजनाचे सोन्याची बिस्किटे, 60,000 रुपये किमतीचे 20 ग्रॅम वजनाचे सोन्याचे 2 पेंडल, 30,000 रुपये किमतीचे 10 ग्रॅम वजनाचे सोन्याचे कानातले, 30,000 रुपये किमतीच्या 10 ग्रॅम वजनाच्या सोन्याच्या अंगठ्या, 75,000 रुपये किमतीचे 25 ग्रॅम वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र, 45,000 रुपये किमतीचे 15 ग्रॅम वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र, 18,000 रुपये किमतीचे 6 ग्रॅम वजनाचे सोन्याचे कॉईन, 15,000 रुपये किमतीचे 5 ग्रॅम वजनाची शंकरपाळी आणि बदाम, 30,000 रुपये किमतीचे 10 ग्रॅम वजनाच्या सोन्याच्या अंगठ्या, 27,000 रुपये किमतीचे 9 ग्रॅम वजनाचे 3 जोडी टॉप्स, 12,500 रुपये किमतीचे 250 ग्रॅम वजनाचे चांदीचे शिक्के, 37,050 रुपये किमतीच्या 75 ग्रॅम वजनाच्या चांदीच्या 2 नोटा, 2,000 रुपये किमतीचा 2.5 ग्रॅम वजनाचा मोतीहार, 5,000 रुपये किमतीचे 4 ग्रॅम वजनाचे हिरे जडित कानातील जोडी, शिवकालीन नाणे 30 नग असा ऐवज चोरट्यांनी चोरून नेला. घरात चोरी झाल्याची माहिती मिळताच विशाल गांधी यांनी कोतवाली पोलीस ठाणे गाठून या घटनेची फिर्याद दिली. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.